श्री स्वामी समर्थ. नवरात्रीत 9 दिवस 9 नैवेद्य. नवरात्रीमध्ये 9 दिवस उपवास केले जातात. प्रत्येक भक्तांना या 9 दिवसात देवीला काय नैवेद्य दाखवावा जेणेकरून देवी आपल्यावर प्रसन्न होईल असे वाटत असते. दरम्यान या दिवसात देवीला नैवेद्य दाखवल्याशिवाय कोणताही उपवास पूर्ण होत नाही असे मानले जाते. त्यामुळे नवरात्रीमध्ये देवीला वेगवेगळ्या प्रकारची नैवेद्य दाखवले जातात. त्यामुळे नवरात्रीमध्ये देवीला 9 दिवस दाखवले जाणारे 9 नैवेद्य पाहणार आहोत. 1. नवरात्रीच्या पहिल्या दिवशी देवीचे प्रथम रूप माता शैलपुत्रीचे पूजन केले जाते. या दिवशी देवीला गाईचे शुद्ध तूप अर्पण केले जाते. यामुळे उपवास करणारा निरोगी राहतो. 2. त्यानंतर नवरात्रीच्या दुसऱ्या दिवशी माता ब्रह्मचारिणीची पूजा केली जाते. माता ब्रह्मचारिणीला प्रसन्न करण्यासाठी देवीच्या चरणी साखरेचा नैवेद्य दाखवला जातो. यामुळे घरातील सदस्याचे आयुष्य वाढते असे म्हटले जाते. 3. नवरात्रीच्या तिसऱ्या दिवशी माता चंद्रघंटाची पूजा केली जाते. या दिवशी देवी दूध किंवा दुधापासून तयार केलेले पदार्थ नैवेद्य म्हणून दाखवला जातो. यामुळे दुःखापासून मुक्ती मिळते आणि आनंदाची प्राप्ती होते. चौथ्या दिवशी माता कुष्मांडाची पूजा केली जाते. या दिवशी देवीला माल पोहाचा नैवेद्य दाखवला जातो. यामुळे उपवास करणाऱ्या व्यक्तीच्या बुद्धीचा विकास होतो आणि निर्णय घेण्याची क्षमता देखील वाढते. नवरात्रीच्या पाचव्या दिवशी माता स्कंदमातेची पूजा अर्चा केली जाते. या दिवशी देवीला कळाचा नैवेद्य दाखवला जातो.
नवरात्रीच्या सहाव्या दिवशी देवीच्या सहाव्या रूपाची म्हणजे कात्यायनी मातेची पूजा केली जाते. देवीला मधाचा नैवेद्य अर्पण केला जातो. यामुळे उपवास करणाऱ्याची कांती तेजोमय होते. सातव्या दिवशी माता कालरात्रीची पूजा केली जाते. या दिवशी देवीला गुळाचा नैवेद्य दाखवून एक नैवेद्याचे ताट जेवणासहित ब्राह्मणाला दान करावे. यामुळे उपवास करणाऱ्यांवर येणारे संकट दूर होते. अष्टमी दिवशी देवीच्या महागौरी रूपाची पूजा केली जाते. या दिवशी देवीला नारळाचा नैवेद्य दाखवला जातो. नवरात्रीच्या शेवटच्या दिवशी म्हणजे नवमीला देवीच्या सिद्धिदात्रीची पूजा केली जाते. या दिवशी देवीला तिळाचा नैवेद्य दाखवावा. हा उपवास केल्या व्यक्तीला मृत्यूचे भय राहत नाही असे म्हटले जाते. श्री स्वामी समर्थ.